ahmednagarच्या स्थानिक गुन्हे शाखेविरोधात खासदार निलेश लंके हे सोमवारपासून उपोषण करणार आहे. ahmednagarच्या स्थानिक गुन्हे शाखेतील हप्तेखोरीची तक्रार करूनही दखल घेतली नसल्याने खासदार निलेश लंके आता उपोषण करणार आहे. पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराविरोधात अकरा जुलै रोजी मुख्यमंत्र्यांसह इतरांकडे तक्रार करूनही त्याची कुठलीच दखल घेतली न गेल्याने खासदार निलेश लंके हे त्यांच्या सहकाऱ्यांसह सोमवार दिनांक बावीस जुलैपासून पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करणार आहे. याबाबत खासदार निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षकांना पत्रही पाठवलंय. तर या उपोषणासाठी लाऊडस्पीकर तसेच मंडप लावण्याबाबत परवानगी मागण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय, स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराबाबत अकरा जुलै रोजी पत्राद्वारे कळवण्यात आलं होतं, मात्र त्याची अद्याप कुठलीच दखल घेतली गेली नाही किंवा संबंधितांवर कारवाई देखील झाली नाहीये. त्यामुळे आपण आणि आपले सहकारी ahmednagar पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचं निवेदनात म्हटलंय. मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून ahmednagarच्या स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधलं होतं. मात्र गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, उपनिरीक्षक सोपान गोरे आणि इतर कर्मचारी राजरोसपणे हप्ते घेतायत. हप्ते गोळा करण्याकामी रवींद्र कर्डिले आणि त्यांचे सहकारी हे त्यांना मदत करतायत. रवींद्र कर्डिले यांची shirdi येथील sai मंदिर सुरक्षा विभागात नेमणूक असतानाही तात्पुरत्या स्वरूपात त्यांची सायबर सेल नगर येथे बदली करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर सेल या दोन्ही आस्थापना वेगवेगळ्या असून दोन्ही विभाग स्वतंत्र असतानाही या शाखांचा कार्यभार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडे सोपवण्यात आलाय. आहेर यांच्याकडे दोन्ही शाखेचा कार्यभार हा फक्त आर्थिक लोभापायी असल्याचा आरोप खासदार निलेश लंके यांनी पत्रातून केलाय. ahmednagar जिल्ह्यात अवैध वाळू, गुटखा, दारू, गांजा, चंदन तस्करी तसेच बीफ, मटन, ऑनलाईन क्लब, मटका, बिंगो हे व्यवसाय पोलिसांचे आशीर्वाद आणि आश्रयाखाली मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या प्रकरणाचा मास्टरमाइंड रवींद्र कर्डिले असून कर्डिलेवर यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेत असताना लाचलुचपत अन्वेषण शाखेनं कारवाई केली आहे. हा खटला जिल्हा न्यायालयात प्रलंबित आहे. नगर शहरातील एका गुन्ह्यात राज्य गुन्हे अन्वेषण शाखेमार्फत सुरू असल्याचंही पत्रात निदर्शनास आणून देण्यात आलंय. तसेच मागील वर्षी प्रामाणिक पोलीस कर्मचाऱ्यांवर मोठा अन्याय झालाय. या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे आता जोपर्यंत उपोषण स्थगित होत नाही तोपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या तात्पुरत्या स्थगित कराव्या असंही खासदार निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या दुसऱ्या पत्रात म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.